बेसिकली काय असतं की विंटरमध्ये जे आपले हेअर्स आहेत ते खूप जास्त ड्राय आणि फ्रीझी होऊन जातात, स्पेशली ह्या वेदरमुळे. वेदरमध्ये काय असतं की ते मॉइश्चर लॉकिंग कॅपॅसिटी जे आहे ते कमी असते. म्हणून आपल्याला काय करायचं की वेदर हा ह्या जे हिवाळा असतो याच्यामध्ये हॉट वॉटरने अंघोळ नाही करायची, म्हणजे आपले जे केस आहेत ते आपल्याला ल्यूकवॉर्म वॉटरने वॉश करायचे. त्यानंतर कंडिशनर, एक खूप चांगल्या क्वालिटीचं तुम्ही कंडिशनर यूज करा. त्यांनी काय होतील, जे आपले एंड्स आहेत त्या एंड्समध्ये मॉइश्चर राहिले, म्हणजे त्या जे आपले हेअर्स आहेत ते फ्रीझी होणार नाही. त्यानंतर लीव ऑन कंडिशनर्स पण येत असतात, तर आपण ते पण यूज करू शकतो. म्हणजे तुम्ही कंडिशनर लावून ठेवा आणि मग ते मॉइश्चर लॉक करून ठेवायला. Then next, एक छान ऑइल मसाज द्या तुम्ही स्काल्पला, त्यांनी पण तुम्हाला हायड्रेशन भेटेल, म्हणजे मॉइश्चर लॉकिंग कॅपॅसिटी वाढते आपल्या केसांची आणि केसांची ग्रोथ पण चांगली होते. ह्या वेदरमध्ये जास्ती टाईट अशी आपल्याला हेअरस्टाईल करायला नको. त्याच्याने काय होतं की आपले जे हे असतात रूट्स ते खूप वीक होऊन जातात आणि त्याच्यामुळे ब्रेकेज होतात. बेसिकली विंटरमध्ये खूपसे लोकं म्हणतात की मॅम मला खूप हेअरफॉल होतो आहे आणि खूप जास्ती आम्ही हेअरफॉलनी सफर करत आहोत. त्याच्यामागे रिझन असं असतं की आपलं जे डाएट आणि आपलं जे हायड्रेशन इंटेक आहे ते पण कमी होऊन जातं आहे आणि वेदरमुळे पण आपले केस खूप असे ब्रेकेज होतात, तुटतात केस. तर त्यासाठी आपल्याला एक छान बॅलन्स डाएट, बॅलन्स डाएट म्हणजे काय की आपल्याला विटॅमिन्स आणि मिनरल्सचा यूज करायचा आहे. त्याच्यामध्ये ओमेगा थ्री आणि बायोटीन असा आपण वापर करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टींनी आपले जे बॅलन्स्ड होतो, डाएट बॅलन्स्ड होतो आणि ते हेअर्सला खूप जास्ती युजफुल आहे. त्यानंतर आपण वॉटर इंटेक पण वाढवू शकतो. वॉटर इंटेक वाढवल्याने काय होणार की आपल्याला हायड्रेशन भेटणार. मग रात्री झोपताना तुम्ही काय करायचं, सॅटिनचं पिलो असं यूज करायचं. बाकी जर कोणत्या दुसऱ्या क्वालिटीचे आपण पिलोचे कवर्स यूज केले त्याच्याने काय होतं, ते फ्रिक्शन होतं आणि ब्रेकेज होतं त्याच्यामध्ये केसांमध्ये. म्हणून छान क्वालिटीचे तुम्ही पिलो कवर्स यूज करा, that is for satin. Then next आपल्याला काय करायचं आहे की ट्रिम करायचं आहे केसांना. सहा ते आठ आठवड्यांमध्ये त्याचे जे एंड्स असतात, केसांचे एंड्स असतात त्याला ट्रिम करायचं. त्याच्याने काय होणार की जे दोन मुहे जे केस असतात ते होत म्हणजे युजली राहत नाही आणि त्याच्याने केस पण आपले व्यवस्थित असतात. तर हे सगळं केसांबद्दल आहे.